नमस्कार मंडळी, welcome back to Ajmera Fashion. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, जी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल आणि तुमच्याजवळ तुम्हाला फॅन्सी व्हरायटीज असो किंवा सिम्पल असो, मेन्सवेअर असो किंवा किड्सवेअर असो किंवा साडी असो, कोणत्याही प्रकाराची तुम्हाला कपड्यां रिलेटेड वस्तू ठेवायची असेल तर Ajmera Fashion तुमच्यासाठी वन स्टॉप आणि बेस्ट प्लेस आहे. कारण की इथे सगळं काही तुम्हाला इन जस्ट वन रूफ एका जागेवर मिळत असतं. म्हणून बिझनेस करायचा असेल तर एकदा Ajmera Fashion तुम्ही जरूर येऊ शकतात. मित्रांनो, दरवेळेस मी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज आणते आणि त्याच हिशोबाने आजचा पण व्हिडिओ आपला स्पेशल होणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्याजवळ जे कलेक्शन आहे सिल्क साडीचे त्याचं काही रँडम सॅम्पल्स. म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचा पहिला सॅम्पल. तर एकदम फाईन सॅम्पल आहे, सेमी पैठणी या साडीचा लुक तुम्हाला मिळत आहे. आता सिल्कची जी साडी आहे ना, सेमी पैठणी या साडीचा तुम्हाला लुक मिळत आहे. त्याच हिशोबाने मी गोष्ट करू की कशा प्रकारे या साडीमध्ये तुम्हाला काम मिळत आहे याच्या लेस बॉर्डरवर. तर तुम्ही इथे पाहाल, ही याची लेस बॉर्डर आहे आणि त्या बॉर्डरवर ना ट्रेडिशनल पैठणी साडीमध्ये कशा प्रकारे काम करण्यात येते, त्याचा कसा लुक असतो, त्याच प्रकाराचा लुक इथे ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे लुक वाईज हे एकदम परफेक्ट आणि अट्रॅक्टिव्ह असं तुम्हाला मिळत आहे. तुम्ही यामध्ये पाहत आहेत खूप छान असा याची ही तुम्हाला बॉडी मिळत आहे. त्याच हिशोबाने गोष्ट करू याच्या ब्लाऊज पीसची, तर तुम्हाला यामध्ये प्लेन ब्लाऊज पीस मिळेल, कारण की पूर्ण साडीमध्ये ना ब्लाऊज पीस जे होतं ना प्लेन अशा साडी ठेवण्यात आलेला आहे, कारण की पूर्ण साडी जी होती हॅवी होती, त्यामुळे डिसेंट आणि सोबर ब्लाऊज पीस यावर खूप छान दिसेल. त्या हिशोबाने याचा लुक या ठिकाणी असा क्रिएट करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही खूप फाईन साडी होती. चला जाऊया पुढे आणि पाहूया एक अशी साडी जी तुम्ही भारताच्या जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत तुम्ही कोणत्याही नवरीची बॅग किंवा तिची पेटी ओपन केली आणि त्यामध्ये तुम्हाला जी वस्तू सापडेल, जी साडी सापडेल ती म्हणजे बनारसी साडी. हो मित्रांनो, ही साडी आहे banarasi saree, जी दरेक कस्टमरची फेवरेट आहे, दरेक फिमेलची फेवरेट आहे, दरेक प्रकारच्या ओकेशनमध्ये एकदम परफेक्टली जाणारी साडी ती म्हणजे बनारसी साडी. आणि ही तुम्हाला बनारसी साडी खूपच छान अशी हॅवी विविंग जरीची मिळत आहे विथ अ रिच पल्लू. हो, तुम्ही इथे पाहत आहात खूप छान असा रिच पल्लू यामध्ये देण्यात आलेला आहे. त्याच हिशोबाने याची तुम्ही ही फर्स्ट बॉर्डर पहा. ही जी इथली बॉर्डर आहे ना, ही प्लीट्सची आहे. ॲक्च्युली मी साडी या साईडून पकडली आहे, ही प्लीट्स पॅनलमध्ये येतं. आणि त्याच हिशोबाने गोष्ट करू मी याच्या ब्लाऊज पीसची, तर याचं ब्लाऊज पीस आहे प्लेन.
कारण की पूर्ण साडीमध्ये हॅवी जरी विविंग करण्यात आलेली आहे. त्या हिशोबाने plain long sleeves blouse piece यामध्ये एकदम बेस्ट लुक देईल. तर हे होतं एक रिटेलरसाठी. हो मित्रांनो, तुम्ही तुमच्या कस्टमरला अशा प्रकारच्या साड्या जेव्हा दाखवाल ना, मी इथून तुम्हाला खात्री देते एका नजरेत कोणत्याही कस्टमरला या वस्तू पटतील आणि तुम्ही त्यामध्ये तुमच्या हिशोबाने छान अशी मार्जिनसुद्धा ॲड करू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे वस्तू तुम्ही तुमच्याजवळ जरूर मेंटेन करा. जर बिझनेस करायचा असेल आणि अशा फॅन्सी व्हरायटीज तुम्हाला तुमच्याजवळ मेंटेन करायच्या असेल तर तुम्ही करू शकतात. जाऊया पुढे आणि पाहूया पुढची sari with evergreen colour combination तुम्हाला याचा मिळत आहे, तो म्हणजे की ऑफ व्हाईट आणि रेड, एकदम छान अशी आहे. कोणत्याही प्रकारचे सण उत्सव असो किंवा लग्न सीझन असो किंवा कोणतीही फंक्शन, पार्टी फंक्शन असो, त्या ठिकाणी ही परफेक्टली जाणारी वस्तू फॉर कस्टमर. तर तुम्ही ही वस्तू ही दाखवू शकतात, सेल करू शकतात. आता हा सिल्क आहे ना, सना सिल्कचा कपडा तुम्हाला मिळत आहे. आता हा सना सिल्कचा कपडा ना एकदम मऊ असतो आणि I hope तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये ही वस्तू दिसत आहे, पण डोळ्यांना ना याच्यामध्ये एक हलकासा शिमर दिसतो, एक हलकासा शायनी लुक यामध्ये मिळतो. तर ही साडी आहे शिमरी प्लस शायनी, त्याच्या हिशोबाने तुम्ही ते पाहाल तर याची ही लेस बॉर्डर आहे, ही लेस बॉर्डर तुम्हाला मिळत आहे, त्यामध्ये हॅवी जरी विविंग काम आहे. चला जाऊया याच्या ब्लाऊज पीसकडे. तर याचा blouse piece heavy contrast red कलरमध्ये with the heavy intricate motifs of तुम्हाला जरीचे इथे मिळत आहेत. त्याच्या हिशोबाने लेस बॉर्डर जशी न तशी रेड कलरची इथे ठेवण्यात आलेली आहे. खूप छान पीस होता. आता मंडळी, तुमच्या मनात एक प्रश्न असेल, मॅम सगळं ठीक आहे, सगळं परफेक्ट आणि ओके आहे, कलेक्शन आवडत आहे, व्हेरायटीज आवडत आहे, चॅनललाही सबस्क्राईब करून घेतलं आहे, अजून नोटिफिकेशन बेल पण दाबून घेतली आहे, पण एक अजून प्रश्न आहे आमच्या मनात, <laughs> तो म्हणजे तुम्ही प्राईज मेन्शन का नाही करत व्हिडिओमध्ये? तर एकदम खरा क्वेश्चन आहे, कारण की खूप सगळ्या लोकांच्या मनात असेल की वैष्णवी मॅम जर व्हिडिओमध्ये प्राईस सांगतील तर आम्हाला सोपं पडेल ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी, आणि अजून खूप सगळे फॅक्टर्स आहेत. पण अजून एक इम्पॉर्टंट फॅक्टर आहे आमचा प्राईज नाही सांगण्याचा, कारण जर आम्ही मॅन्युफॅक्चरिंग रेट जर तुम्हाला तुमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर डिस्क्लोज करू, कारण की हा व्हिडिओ तुम्ही पाहतायत, तुमचे कस्टमर पाहतायत, तुम्हाला नाही माहीत कोणता व्यक्ती पाहतोय, आणि त्यांना मॅन्युफॅक्चरिंग रेट जर कळाली ना तर ते तुमच्याजवळून परचेस करणार नाहीत. म्हणजे तुम्ही तुमच्या हिशोबाने तुमची मार्जिन त्यामध्ये ॲड नाही करू शकणार. म्हणून मी कधीही online social media platform, YouTube असो किंवा फेसबुक असो किंवा इंस्टाग्राम असो, कोणत्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर प्राईज सांगत नाही. हां, तुम्हाला कॅटलॉग सांगते, कितीचा कलर चार्ट आहे, कितीची व्हेरायटी आहे, ते सगळं तुम्हाला सांगत असते, पण मी कधी प्राईस डिस्क्लोज करत नाही. म्हणून ही गोष्टीची तुम्ही खात्री ठेवा की तुम्हाला तुमच्या कस्टमरला कधी माहीत नाही पडणार की तुम्ही किती मार्जिन ॲड केली आहे. म्हणून हा एक प्लस पॉईंट आहे अजमेरा फॅशनशी जोडण्याचा. तुम्हाला कमीत कमी किमतीत तर वस्तू मिळतात, पण तुम्ही त्यामध्ये छान अशी मार्जिन ॲड करून सेल करू शकता. या वस्तूची तुम्हाला गॅरंटी मिळते. आणि तुमच्या मनात असेल की मॅम ठीक आहे, सगळं खरं आहे, पण आतापर्यंत तुम्हाला एक्सपिरियन्स नाही राहिला आहे कसं सेल करायचं, काय करायचं, कोणती प्रोसेस असते. डोंट वरी मित्रांनो, तुम्हाला नुसता कपडा नाही दिला जात, पण ऑल्सो त्या कपड्यासोबत कपड्याची नॉलेज दिली जाते. कपडा कोणता आहे, डिझाईन कोणती आहे, व्हरायटी कोणती आहे, कस्टमरला कशा प्रकारे सेल करायचं, दरेक वस्तूची तुम्हाला गायडन्स दिली जाते. म्हणून तुम्ही टेन्शन घेऊ नका. बस तुम्ही मनात हा प्रश्न घेतला आहे ना की मी करायला पाहिजे, म्हणजे कुठे ना कुठे तुमच्या मनात ही गोष्ट आहे की नाही तुम्हाला जॉब नाही करायची आहे, तुम्हाला लाईफमध्ये स्टेबिलिटी हवी आहे. कोरोनाने आपल्याला खूप काही शिकवलं की जॉब स्टेबल नाही आहे. खूप सगळ्या लोकांची जॉब गेली, ते बेरोजगार झाले, रोजगारहीन झाले. पण ज्या लोकांचा ऑलरेडी बिझनेस होता, लहान असो किंवा मोठा असो, पण त्यांच्याजवळ एक स्टेबिलिटी होती की नाही कोरोना स्थितीनंतर आपल्या हातात काहीतरी आहे. तर तुम्हीही तुमच्यासोबत बॅकअप ठेवू शकता, तो म्हणजे तुमचा बिझनेस. खूप मोठी वस्तू आहे. सुरुवात करायला खूप वेळ लागतो, पण एकदाची सुरुवात झाल्यानंतर ना मित्रांनो सोपं होत जात असतं. तुम्ही जेव्हा सुरू करतात ना तेव्हा तुम्हाला रस्ता माहीत नसतो. रस्ता जसा तुम्ही पुढे चालतात ना त्याच्या त्याचा रस्ता न्यू बनतो, तुम्हाला कळतं ही प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर अजून तुम्हाला काही दिसतो पुढचा रस्ता, त्या हिशोबाने तुमची गाडी जी आहे चालत राहते. आणि तुम्हाला जर नॉलेज नसेल ती वस्तूची, कशा प्रकारे करायचं, काय करायचं, डोंट वरी, आम्ही तुम्हाला हमेशा गाईड देऊ. तुम्ही आमच्याशी जुडले म्हणजे तुमच्यासोबत परमनंट आमचं जे एक नातं बनतं ते आम्ही कंटिन्यू कायम ठेवतो. तर मित्रांनो, I hope तुम्हाला कळालं असेल की बिझनेस करण्यासाठी तुम्हाला वेगळी क्वालिफिकेशन नाही पाहिजे, बस एक मनात आत्मविश्वास पाहिजे, स्वतःवर भरोसा पाहिजे, त्यानंतर सगळी गोष्ट आपोआप होत असते. तर पाहूया पुढची साडी, ती म्हणजे ही साडी खूप छान आहे आणि लुक वाईज तुम्ही पाहाल ना तर खूप छान याचा लुक मिळतोय. म्हणजे अप्रतिम असा लुकसोबतचा याची जो आहे ना कलर कॉम्बिनेशन एकदम ट्रेडिशनल घेण्यात आलेलं आहे. हे पहा जरी मोटिव्स, आणि त्याच हिशोबाने आपण याची ब्लाऊज पीसची गोष्ट करू तर तुम्ही याचा ब्लाऊज पीस पाहाल तर हा याचा ब्लाऊज पीस आहे, परफेक्ट आहे. हॅवी जरी विविंगचं काम आहे. तुम्हाला एक गोष्ट तर इथून 100% मिळते, ती म्हणजे कपड्याची क्वालिटी. हा मित्रांनो, तुम्हाला बेस्ट क्वालिटीच्या या ठिकाणी वस्तू मिळत असतात, म्हणजे तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही की कपड्याची क्वालिटी आणि रेंजची गोष्ट करू फक्त 45 रुपयापासून साडीमध्ये सुरुवात होत असते अजमेरा फॅशनमध्ये. म्हणून जर बिझनेस करायचा असेल ना तुम्हाला तर एकदा जो स्क्रीनवर नंबर दिला आहे तिथे Call करा, तुम्हाला तुमच्या मनात कोणताही प्रश्न असेल ना तर तिथे सॉल्व्ह केला जाईल. चला मित्रांनो, जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची साडी. आणि ती साडी इथे होणार आहे ही छान अशी हॅवी साडी, सिल्कची साडी पूर्ण. जसं मी तुम्हाला आज सुरुवातीला सांगितलं की आज आपण सिल्कची साडी पाहणार आहोत, तर ही आहे सिल्कची साडी. लुक तुम्ही पहा, एकदम आय कॅचिंग हॅवी जरीचं काम करण्यात आलेलं आहे, डबल थ्रेडचं. हो मित्रांनो, डबल थ्रेड मोटिव्ह करून ह्या वस्तूमध्ये काम करण्यात आलेलं आहे विथ the net concept, जाल कॉन्सेप्टचं काम आहे. आणि इथे तुम्ही फ्लावर पाहाल ना, हा फ्लावर ॲक्च्युली जरी आणि थ्रेडचा रेडी करण्यात आलेला आहे. चला तुम्हाला एक क्विक लुक दाखवते.
ही साडी कशी दिसेल हे पहा, काही अशा प्रकारे ही साडी जी आहे तुम्हाला मिळत असते. अशाच प्रकारे भरभरून कलेक्शन तुमच्यासाठी मी आणत असते. म्हणून बिझनेस जर करायचा असेल ना तर एकदा तुम्ही Ajmera Fashion जरूर या आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, जर व्हिडिओ आपला आजचा आवडला असेल ना तर प्लीज या व्हिडिओला तुम्ही लाईक जरूर करा, शेअर करा तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत, तुमच्या फ्रेंडसोबत आणि नोटिफिकेशन बेल दाबायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. नमस्ते.